राम राम मंडळी, NextGen Farming मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की टोमॅटोचे खालचे पाने काढत चला पावसाळ्यामध्ये, त्याचे खूप फायदे होतात पाने काढल्यानंतर. आता समोरच तुम्ही पाहू शकता या प्लॉटचे खालचे पानं काढले. हा प्लॉट मी ऑलरेडी शूट केला होता, सासरेबांचा प्लॉट आहे. त्यांना सांगितलं होतं पाने काढा म्हणून, त्यांनी एकदम मजूर लावून व्यवस्थितरित्या पानं काढली. तर बघा तुम्ही टोमॅटोची क्वालिटी, थोडासा एक चार आठ दिवसाचा व्हिडिओ जुना आहे, अर्धा दिवसाचा, पण क्वालिटी बघा तुम्ही टोमॅटोची. फळं म्हणजे चमचम चमचम करताय, कुठे डाग वगैरे आता दिसत नाही, जे आहे ते दा रोग जागेवर थांबलाय. तर याचे सर्वात पहिला फायदा जो रोग येतात आपले, जसं तुमचा लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, बॅक्टेरियल ब्लाईट, पानावरचे टिपके, भुरी हा येत नाही, त्याचं बऱ्यापैकी कंट्रोल होतं. आणि आता पानं काढल्यानंतर काय करायचं, जे काही प्रोटेक्टिव्ह फंजीसाईड असतं, म्हणजे तुमचा ॲमिस्टाटॉप, तुमचा अँट्राकॉल, तुमचा रोको, जे काही मिळेल, झाम्प्रो, बेस्ट बुरशीनाशक, एक आंतरप्रवाही, एक स्पर्शजन्य, याची मात्र फवारणी घ्यायची, जेणेकरून काय होतं, जे काही जखमा झालेल्या असतात झाडाला त्याच्यातून इन्फेक्शन होत नाही आणि पुढे प्रादुर्भाव होत नाही झाडाला. तर तुमचा प्लॉट जर जास्त दाटला असेल तर असे पानं काढून घ्या, नक्की पानं जर काढल्यानंतर फायदा होतो आणि आपल्या टोमॅटोची साईजही वाढते, गुणवत्ता वाढते आणि हवा मोकळी खेळल्यामुळे काय होतं, लवकर प्लॉट सुकतो आणि मर रोग जो येतो त्याला बी आवर घातला जातो. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.